तर काँग्रेसकडून सुद्धा विरोध दर्शवला जातोय. काँग्रेसनं आंदोलन करण्याची परवानगी मागितली होती, मात्र काँग्रेसला आंदोलन करण्यास परवानगी दिली नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला ही परवानगी नाकारली आहे. काही झालं तरी आंदोलन करणार अशी भूमिका त्यानंतर काँग्रेसने घेतली आहे. काँग्रेस आंदोलनावर ठाम आहे, त्यामुळं बीकेसीमध्ये पोलिसांचा बंदोबस्त वाढवला गेलाय, तैनात केला गेलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बीकेसीमध्ये पहिल्यांदा कार्यक्रम होईल. तो कार्यक्रम झाल्यानंतर पंतप्रधान हे पालघरकडे रवाना होतील. मात्र बीकेसीमध्ये काँग्रेसकडून आंदोलन केलं जाणार होतं, त्याला परवानगी नाकारल्यानंतर काँग्रेस मात्र या आंदोलनावर ठाम आहे. त्यामुळे बीकेसी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला गेलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बीकेसी परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा तैनात केला गेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं आंदोलन करण्याची परवानगी मागितली होती, मात्र काँग्रेसची ही आंदोलन करण्याची परवानगी नाकारली आहे. त्यानंतर काँग्रेस मात्र आंदोलनावर ठाम आहे. Varsha Gaikwad यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. काँग्रेस आंदोलनावर ठाम आहे, त्यामुळे या परिसरामध्ये बीकेसी परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा तैनात केला गेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला आहे. एकीकडे पालघरमध्ये सुद्धा वाढवण बंदराला विरोध होतोय, स्थानिकांकडून विरोध केला जातोय, तर दुसरीकडे मुंबईमध्ये काँग्रेसनं आंदोलन करण्याची परवानगी मागितली होती, मात्र काँग्रेसची परवानगी नाकारल्यानंतर काँग्रेस मात्र आंदोलनावरती ठाम आहे. Varsha Gaikwad यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
नमस्कार. मुंबई काँग्रेसच्या वतीने आज आम्ही देशाचे पंतप्रधान जे मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये येणार आहेत त्यांना आव्हान केलं होतं की आपण जाहीर महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागावी, कारण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं, महाराष्ट्राची अस्मिता असलेलं छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे मालवण जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरती असलेल्या पुतळ्याची विटंबना जी त्या तऱ्हेने झाली, 8 महिन्यापूर्वी देशाच्या पंतप्रधानांच्या हस्तेच या ज्या आहे त्या पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं आणि या अनावरणानंतर अवघ्या 8 महिन्यात हा पुतळा जो आहे तो कोसळला. याची नैतिक जबाबदारी घ्यावी. खरं सांगायचं झालं तर उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा माझा प्रश्न आहे की जो त्या प्रकरणातील गुन्हेगार आहे तो मोकाट सुटलेला आहे, तो पसार झालेला आहे. परंतु आज आम्ही बघतोय की या संदर्भामध्ये आम्ही आवाज उचलण्याचं काम करतोय, तर सकाळपासून आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांच्या माध्यमातून डिटेन करण्याचं काम चालू आहे. मला सुद्धा त्या ठिकाणी घराच्या बाहेर पूर्णपणे जो आहे आमच्या पोलिसांचा फौजफाटा लागलेला आहे. माझं सांगणं आहे आपल्या सगळ्यांना, ज्यांनी ही घटना करण्यासाठी जे मूर्ती बनकार आहेत ते पसार कसे होऊ शकतात?
आणि ते मोकाट असताना अशा तऱ्हेने आमचा आवाज दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल तर मला एक गोष्ट सांगायला पाहिजे, आमचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही, कारण शिवछत्रपती महाराजांच्या तालमीत आम्ही घडलेले मावळे आहोत. ही लढाई लढण्याचं काम आम्ही सातत्याने करणार. याच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये जो भ्रष्टाचार तुम्ही केलेला आहे ना, तो उघडा करण्याचं काम आम्ही करणार. त्यामुळे तुम्ही आमचा आवाज दाबू शकत नाही. सरकार यंत्रणेचा वापर करायचा.